मुंडेने त्या राजीनामा देण्यासाठी खूप उशीर झालेला आहे. अत्यंत निष्पाप अशा माणसाला, अशा अशा व्यक्तीला की ज्याचा मृत्यू इतक्या निर्घृण पद्धतीने झाला की ज जसे ज्या प्रकारे जिहादी लोकांना संपवतात त्या प्रकारे त्याला मारण्यात आलं. एक दहशत दाखवण्यासाठी की तुझं दुसरं कोणी काय के असं जर प्रयत्न आमच्याशी वागण्याचा केला तर त्याची ही गत होईल. ते इतकी दहशत, इतकी भयंकर निर्घृणता आणि हे हे जे पाशवी प्रकार जे बीडमध्ये चाललेले आहेत ते आता देवाभाऊंनी थांबवले पाहिजे. आणि या सगळ्यांचे पाठीराखे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, कोणी असतील त्याच्यामध्ये, तर ते त्यांना थांबवणं अत्यावश्यक आहे. त्याशिवाय भारतीय जनता पक्षाची प्रतिमा जी आहे ती भंजन झालेली आहे, ती परत जोडली जाणार नाही. प्रतिमा जी आहे ती साफ होणार नाही भारतीय जनता पक्षाची, कारण हे शुद्धीकरण करणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रात त्या बीडसारख्या भागामध्ये परिस्थिती अशी आहे की ते बिहारपेक्षाही वाईट आहे असं लोक म्हणत असतात, तुलना करून म्हणत असत म्हणायला लागलेले आहेत. कारण ही हत्या या प्रकारे करण्यात आलेली आहे, ती इतकी निर्घृण आहे त्याचे बोलायला शब्द नाही आहेत. आणि त्याचा परत त्यांनी व्हिडिओ केलेला आहे, व्हिडिओ टाकला आहे, व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. म्हणजे एवढा उन्माद आहे, एवढा त्यांना उन्माद आहे की माझा बॉस बसलेला आहे, तो मला वाचवणार, काही केलं तरी माझ्या माझं कोणी वाकडं करू शकणार नाही. हा जो उन्माद आहे त्यांचा, तो गृहमंत्री म्हणून या देश राज्याचे संरक्षण करते म्हणून, सामान्य लोकांना संरक्षण देण्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी जे आहे तो उन्माद जो आहे तो मोडून काढला पाहिजे, ठोकून काढला पाहिजे आणि तिथे शांतता प्रस्थापित केली पाहिजे आणि बीडमधल्या लोकांना शांततापूर्ण सहजीवन जगण्याची संधी प्राप्त करून दिली पाहिजे. त्यासाठी ही निर्घृण एकाधिकारशाही जी आहे काही घराण्यांची, काही जातींची, ती मोडीत काढायलाच लागेल. हे जरी दुखणं अवघड असलं तरी ते देवाभाऊंना करावं लागणार आहे आता ते, कारण तुम्ही असंगाशी संघ केलाय म्हटल्यावरती तुम्हाला प्राणाशी गाठ होणार आहे. ती ही गाठ जी आहे ती आता देवाभाऊंना तोडावी लागेल, गाठ जी आहे ती सोडावी लागेल, गाठ जी आहे ती मोडावी लागेल. कारण तुमच्या भगवे युतीला कशासाठी निवडून दिले ह्याचा विचार देवाभाऊंनी करायला पाहिजे. सकल हिंदू समाजाने मोठ्या आशेने तुम्हाला निवडून दिलेले आहे, त्यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत, तुम्ही काय काय गोष्टी कराव्यात, लव जिहादवरती करावा, तसंच सकल हिंदू समाजाला भेडसावणारी जी वक्फ बोर्डची समस्या जी त्याच्यावरती तुम्ही हे करावं, बुलडोझर फिरवावा की जिथे अति अतिक्रमण झालेली ती तोडावीत म्हणून. आणि या उलट हे जे जिहादी प्रकार बीडसारख्या ठिकाणी चाललेले आहेत, खंडणीखोरांचे चाललेले आहेत, ते फार मोठा शाप आहेत, अभिशाप आहेत महाराष्ट्राला, तर ते थांबवावे लागतील आणि निर्दयपणे ते मोडून काढावे लागतील. आणि त्याच्याशी संबंधित ज्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत त्या त्यांनाही त्यांनाही पूर्णपणे कायदेशीररित्या त्याच्यावरती शिक्षा करण्यात आली पाहिजे. असं जर झालं तरच कायद्याचा धाक आहे असं बसेल, नाहीतर ते सगळे सुटून गेले तर परत तीच तीच गोष्ट परत एकदा परत एकदा त्याची पुनरावृत्ती होणार आहे. आम्ही अपेक्षा ही करतोय की देवाभाऊंनी आता उग्र रूप दाखवावं, तिसरा डोळा उघडावा आणि हे जे सगळे भस्मासूर आहेत, जे कोणी पोचलेले आहेत ते बीडमधले, त्या सगळ्यांना योग्य प्रकारे संहार.